गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली येथे महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री धानम्मा देवीच्या देवस्थान परिसरात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कर्नाटक भवनचे उद्घाटन, अनेक मान्यवरांची राहणार उपस्थिती. कर्नाटक सरकारच्या वतीने श्री दानम्मा देवी देवस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर येथे नव्याने बांधलेल्या कर्नाटक भवनाचे उद्घाटन समारंभ दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी खास करून श्री म नि प्र शिवयोगी डॉक्टर मुरुघाराजेंद्र महास्वामीजी मुगळखोड, श्री म नि प जडे शांतिलिंगेश्वर महास्वामीजी दुधनी, अवधूत श्री विनय गुरुजी श्री दत्त आश्रम स्वर्ण पिटकपूर गौरी गद्दे तालुका कोप जिल्हा चिकमंगळूर, श्री श ब्र डॉक्टर महादेव शिवाचार्य स्वामीजी बबलेश्वर, श्री श ब्र गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी गुड्डापूर, श्री श ब्र डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजी गौडगाव हे उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत व श्री विजयगौडा एस पाटील अध्यक्ष दानम्मा देवी देवस्थान ट्रस्ट हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री माननीय श्री डी के शिवकुमार, मुजराई आणि वाहतूक मंत्री कर्नाटक सरकारचे माननीय श्री रामलिंग रेड्डी, माजी मुख्यमंत्री बी एस येडियुरप्पा यांच्यासह प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, माजी मजुराई मंत्री कर्नाटक राज्याचे सौ शशिकला जोल्ले, वस्त्रोद्योग व साखर विकास मंत्री शिवानंद पाटील, तसेच लघु आणि मध्यम उद्योग मंत्री एम बी पाटील, महिला व बालविकास मंत्री सौ लक्ष्मी हेब्बाळकर, सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, खासदार विजयपूरचे रमेश जिगजिणगी, खासदार चित्रदुर्गचे गोविंद कारजोळ, खासदार बागलकोटचे पी सी गद्दीगौडर, खासदार बेळगावचे जगदीश शेट्टर, विधान परिषद सदस्य महाराष्ट्राचे गोपीचंद पडळकर, आमदार अथणीचे लक्ष्मण सवदी, आमदार दावणगिरीचे शामनूर शिवशंकरप्पा, आमदार धारवाडचे विनय कुलकर्णी, आमदार सोलापूरचे विजयकुमार देशमुख, आमदार सिंदगीचे अशोक मनगोळी, आमदार विजयपूरचे बसनगौडा पाटील यत्नाळ, आमदार इंडीचे यशवंतराय गौडा पाटील, आमदार मुद्देबिहाळचे अप्पाजी नाडगौडर, आमदार देवर हिप्परगीचे राजूगौडा पाटील, आमदार नागठाणचे विठ्ठल कटकधोंड, आमदार तेरदाळचे सिद्धू सौदी, माजी आमदार देवर हिप्परगीचे सोमनगौडा पाटील, कुचबाळ भाजपा जिल्हाध्यक्ष विजयपूरचे आर एस पाटील, माजी शिक्षण सभापती जिल्हा परिषदचे तमनगौडा रवी पाटील, सरपंच ग्रामपंचायत गुड्डापूरचे सौ तुळसाबाई ज्ञानोबा थोरात, जिल्हाधिकारी सांगलीचे डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी विजयपूरचे टी भूबालन, सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस अधीक्षक विजयपूरचे ऋषिकेश भगवान सोनवणे यांच्यासह सर्व संचालक मंडळ व अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत गुड्डापूर तालुका जत जिल्हा सांगली अ, या ठिकाणी श्री धानम्मा देवीच्या अ, देवस्थानच्या या परिसरात आलेलो आहोत. या ठिकाणी कर्नाटक सरकारने अकरा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून कर्नाटक भवनची या ठिकाणी अ, सुरुवात केली होती. कर्नाटक भवन या ठिकाणी पूर्णपणे उभं राहिलेले आहे. दिनांक एक ऑगस्ट रोजी या भवनचं कर्नाटकाच्या मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनासाठी कर्नाटकातील अनेक मंत्री, महाराष्ट्रातील अनेक मान्यवर या उद्घाटन समारंभासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत म्हणून धानम्मा देवी ओळखले जाते. या अ, देवीची प्रचंड अशी मोठी यात्रासुद्धा वर्षातून एक वेळा असते. खास करून कर्नाटक सरकारने या ठिकाणी एक एकर जागेवरती हे कर्नाटक भवन या ठिकाणी बांधकाम करून दिलेलं आहे. त्याचं उद्घाटन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कर्नाटक मंत्र्यांच्या व मान्यवरांच्या व गुड्डापूर दानम्मा देवी देवस्थानच्या ट्रस्टच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व विश्वस्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.